हॅलो.
हॅलो.
नमस्कार मॅडम.
हां, नमस्कार.
मॅडम ते कुठं लागला हो फोन येऊ?
हॅलो. हॅलो.
हां मॅडम, फोन कुठं लागला म्हणला?
बँकेत लागलाय, बँकेत.
कोणत्या बँकेत हो मॅडम?
हं?
कोणत्या बँकेत लागला म्हणलं?
तुम्हाला कोणत्या बँकेमध्ये फोन लावायचा आहे?
अहो ते लोन देत नाही का ते, आत्ता मी सकाळी सकाळी जाहिरात वाचली होती, तर तुमच्या बँकेत लोन भेटतं म्हणे, तर मग म्हणलं मग आता फोन लावून पाहू मग आपण, मग त्याच बँकेत लागला काय, मला ते नाव नाही वाचलं गेलं ना मॅडम एवढं.
अच्छा, कुठे ॲड पाहिली तुम्ही आमची?
ते आमच्या गावात आज एक भोंग्या वाजवत आलं ते एक रिक्षावर.
हां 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 हां.
हां, की इथं इथं लोन भेटतं म्हणून बुवा, म्हणून म्हणलं मग पहा मागून मग भेटलं तर बरं होईल.
अच्छा, कशा प्रकारे लोन पाहिजे सर तुम्हाला?
कशा बी प्रकार दिलं चालतं मॅडम, फक्त पैसे द्या. प्रकार कसा बी असू द्या तुमचा, फक्त पैसे लागत होते मला.
हं. ओके, कुठून बोलताय तुम्ही?
मी का, मी शेतातून बोलतो मॅडम.
नाही नाही, तुमचं गाव कोणतं आहे?
हां हां, गाव का असं म्हणा ना, मग गाव का, मग गाव आहे जाणे पळ मिसाळे पा इथं राजूर गणपतीजवळ.
हां. अच्छा, पण तुम्हाला लोन कशाबद्दल पाहिजे? तुमचा आता सध्या बिझनेस कोणता आहे?
नाही नाही, बिझनेस करासाठीच लोन पाहिजे हो, तसं बिझनेसच नाही ना आपला, त्याच्यासाठीच लोन पाहिजेच होतं मला.
ओके, ह्याच्या अगोदर तुम्ही कधी लोन घेतलं आहे?
नाही नाही, याच्या अगोदर बिझनेसच केला नाही, मग लोनचे काय काम पडतं मॅडम?
मग आता तुम्हाला कोणत्या बिझनेससाठी लोन हवं आहे?
आता ना मॅडम ते काय झालं ना, तुम्हाला सांगतो, मला बिझनेस कोणता करा ती पहिली गोष्ट सुचेनाच नाही, पण मग मला कसं वाटतं अगोदर पैसा हातात आल्यावर मग आपण तिथून पुढे विचार करू बिझनेस कुठला करायचा बुवा आपल्याला.
नाही ना, तसं लोन देता येत नाही सर आपल्याला. तुम्हाला कोणता बिझनेस करायचा आहे त्याची इन्क्वायरी सगळी द्यावी लागते आपल्याला बँकेमध्ये.
अहो मॅडम, आता माझ्याजवळ पैसेच नाही आणि आधीच मी तुम्हाला माझा बिझनेस कसा सांगू सांगा बरं.
नाही.
हां.
नाही, म्हणजे तुमचं बजेट असेल ना, एवढं एवढं लोन घ्यायचं आहे आणि तुम्हाला काय बिझनेस चालू करायचा आहे.
अहो मॅडम, तुम्ही लोन किती बी द्या, मी घेतो, फक्त मग आहे ना, पण मग ते पैसे हातात आल्यावरच मग आपला विचार चालू आहे बा, मग आपण कुठला व्यवसाय करायचा, कुठला बिझनेस करायचं.
हो हो, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे.
हां, असं म्हणून. हां हां हां.
पण मी सांगते काय तुम्हाला की असं लोन देता येत नाही. त्याला बिझनेस आमच्याकडे काउंटिंग करावं लागतं, त्यावेळेस तुम्हाला लोन दिलं जातं. तुमचा बिझनेसच नाही आहे तर आम्ही लोन कसं देणार सर तुम्हाला?
मग आमच्याकडे बिझनेस असता तर आम्ही तुमच्याकडे लोन कायला मागितलं असतं मॅडम? आम्हाला इकडं का पैशाचं उता आलं नसता, मग आमच्याजवळ बिझनेस असता आमचा तर.
ओके, तुमचा महिन्याचा इन्कम काय आहे?
काय राव तुम्ही लोक बी. मग इन्कम काहीच नाही, मी तसाच नुसतं सकाळी भाकरी खातो, दिवसभर हिंडतो कुत्र्यावानी इकडून तिकडून तिकडून इकडून, घरचे लोक बी किंमत द्याय नाही हो मॅडम त्याच्यावर. कारण मला मला वाटलं होतं मग तुमच्याकडून लोन घेऊन काहीतरी बिझनेस करा.
तुमच्या डोक्यामध्ये काही जरा चक्कर आहे का? तुम्ही बँकेतल्या मॅडम सोबत एवढं म्हणजे गावंढळ कसं काय बोलू शकता सर?
हं.
तुम्हाला खरंच लोन हवं आहे का?
आता गावढोळ म्हणजे मी जर कधी मॅडम मला ती येईल येईल बिल बिल आली असती, मग मी तुम्हाला त्याच्यात बी बोललो असतो, पण ती मला येतच नाही ना. आणि गावढोळ म्हणजे आम्ही आता शेतकरी माणसं आहे मॅडम, मग आता गावढोळच बोलणार नाही, मग काय इंग्लिशमध्ये बोलणार आहे मॅडम तुम्हाला? अरे मॅडम मॅडम म्हणून राहिलो.
हो, पण मी तुम्हाला ऐकून घ्या ना. हो सर, तुम्ही मॅडम म्हणताय ते योग्य आहे, बरोबर आहे.
हां,
पण मी तुम्हाला सांगते काय, तुम्ही जर एक एकच प्रश्न डबल डबल जर क्वेश्चन करत असाल ना, तर मला सर तेवढा वेळ नाहीये.
मग अहो मॅडम, म्या जर कधी नाही नाही, एक मिनिट ऐका मॅडम, तुम्ही मला गावढोळ म्हणता, म्या जर कधी तुम्हाला झिपरी म्हणलं असतं मग तुम्ही मला गावढोळ म्हणायचं असतं. म्या तुम्हाला मॅडमच म्हणलं ना पहिल्यापासून.
हो, गावंढळ म्हणजे की सर तुम्ही बिझनेस बद्दल बोलताय.
मग
तुमच्याकडे बिझनेस कोणता नाहीये आणि तुम्ही डायरेक्ट मला लोन मागताय. मी लोन कसं देऊ शकते सर तुम्हाला?
अहो मॅडम, माझ्याकडे जर कधी
तुम्ही तुमचा बिझनेस कोणता चालू करणार आहे हे सुद्धा तुम्ही सांगत नाही आणि मोकळ्यात टाइम वेस्ट करताय. म्हणजे तुमचं एज्युकेशन काय झालं आहे?
ते म्हणजे काय असतं एज्युकेशन म्हणजे त्याला काय म्हणते?
तुमचं शिक्षण किती झालं आहे?
अहो असं मराठीत बोला ना मॅडम, तुम्ही लय लांब खोलात शिरता राव, हे असे शब्द विचारत जाऊ नका, कोड्या म्हण नका बोलत जाऊ, मला सरळ सरळ विचार जा. तो तू शिकला किती बाबा?
हो बरोबर. हो बरोबर आहे, पण तू कसा शिकला म्हणजे एवढ्या उद्दिष्ट भाषेमध्ये मला बोलायला म्हणजे परवानगी नाहीये तशी.
तर हां, अहो
मी बँकेमधले मेन मॅनेजर बोलते सर आणि तुम्ही डायरेक्ट मलाच कॉल लावला आहे.
हो ना मॅडम.
तुम्ही माझ्या कस्टमरमध्ये कॉल लावायला पाहिजे होता.
हो मॅडम,
तुम्ही डायरेक्ट मॅनेजर मॅडम सोबत बोलताय.
आता मला काय माहीत मॅडम, तिथं जे नंबर दिला होता ना, जिथं ते number दिला होता ना, मग मी तिथंच लावला आणि तिथं लिहिलं तर मॅडमशी बोलण्यासाठी या नंबरवर कॉल करा.
बोलण्याच्या हो, मग रिस्पेक्टली बोलत जा. Okay okay
मग मला वाटलं म्हणलं मग आपल्याला तर मॅडमलाच बोलणं आहे, मग कशाला डोकं लावायचं इकडं तिकडं, मग मी डायरेक्ट तुम्हाला लावला madam.
okay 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 ओके चालेल.
हां.
जर तुम्हाला लोन हवा असेल तर तुमचे काही डॉक्युमेंट्स लागतील मला आणि तुमचा बिझनेस म्हणजे तुम्ही अगोदर घरामध्ये चर्चा करा, विचार करा की आपल्याला बिझनेस कोणता चालू करायचा आहे.
हं?
त्या बिझनेसबद्दल मला पूर्ण तुम्ही माहिती द्या की तुम्हाला हा बिझनेस चालू करायचा आहे आणि मी तुम्हाला बिझनेस तुमचा कन्फर्म झाला की मला कॉल करून सांगा.
हो.
मी तुम्हाला लोनबद्दलचं पूर्ण माहिती देईल की तुमचे काय काय डॉक्युमेंट वगैरे लागतात.
हां
मी सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला देईल.
हां हां.
तुमचा वेळ मला दिल्याबद्दल, कॉल केल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Me call ठेवू शकते सर.
अहो मॅडम.